जामखेड शहरात वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लागलेले असतात. अनेक वेळा बॅनरवरून संघर्ष आणि मारामाऱ्या झालेल्या आहेत. जामखेड बंदपर्यंत हा संघर्ष पोहोचलेला आहे. विधानसभा निवडणूक जवळ येताच जामखेडमध्ये बॅनर वॉर रंगलं होतं. त्याची चर्चा विरते न विरते तोच नगरपरिषदेजवळील एका बॅनरनं सर्वांचं लक्ष वेधलंय. हम पाच पाच पॅटर्न असं लिहिलेल्या बॅनरची मोठी चर्चा रंगली आहे. या बॅनरवर शिवसेना, भाजपा, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस अशा पक्षांचं चिन्ह झळकतंय. हे चिन्ह इथं ठळकपणे टाकण्यात आली आहेत. मात्र सर्व चिन्हामधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं तुतारी हे चिन्ह गायब आहे. त्यामुळे या बॅनरवर विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. हा बॅनर कोणी लावला, का लावला, दोन दिवसात परत का काढून घेतला याबाबत माहिती मिळू शकली नाही. मात्र सर्वत्र जोरदार चर्चा रंगली आहे. आमदार रोहित पवार यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन कर्जत जामखेड तालुक्यामधील नेत्यांनी त्यांना सोडून भाजपमध्ये तर काहींनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. पाच वर्षात मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस आणि शिवसेना यांचे आमदार रोहित पवार यांच्याबरोबर पटलंच नाही. त्यामुळं सत्ताधारी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि आता काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट असे पाच पक्ष आमदार रोहित पवार यांच्या विरोधात एकत्र आल्याचं तर हा बॅनर सांगत नाही ना, अशी चर्चा सगळीकडे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण अहमदनगर लोकसभेत भाजपला पराभव पत्करावा लागला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश लंके यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला. कर्जत जामखेड विधानसभेचे आमदार रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमधून लंके यांच्या झोळीत मोठी मतं टाकली. त्यामुळं आता विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि अजित पवार यांच्याकडून रोहित पवार यांना टार्गेट केलं जाण्याची शक्यता आहे. अशातच आता कर्जत जामखेड मतदारसंघात अनोखे बॅनर्स लागल्याचं पाहायला मिळालंय. या बॅनर्सवर हम साथ साथ है, हम पाच पाच है असा आशय दिसतोय. महायुतीच्या चिन्हासोबत ठाकरे गटाची मशाल आणि काँग्रेस पक्षाचा पंजा पण या फोटोमध्ये दिसतोय. या बॅनर्समुळं कर्जत जामखेड मतदारसंघात चर्चांना उधाण आलंय. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.